मित्रांनो, Star Pravah वाहिनीवरील होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम प्रेक्षकांमध्ये खूपच आवडीचा कार्यक्रम बनलेला आहे. परंतु नुकताच हा कार्यक्रम वादाच्या भोवऱ्यात अडकल्या असल्याचं समजलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये अभिनेत्रीचे जोरदार भांडण झालं असल्याचं समजले आहे. तर मंडळी, होऊ दे धिंगाणा या कार्यक्रमामध्ये नायिका व्हर्सेस खलनायिका असा खेळ रंगलेला यामध्ये पाहायला मिळाला आहे. यामध्ये समृद्धी केळकर हिला पैशांनी भरलेलं भांडं हे घेऊन यायचं असतं, परंतु समृद्धी केळकर हे भांडण अगोदरच पाहते, त्यामुळे अपूर्वा तसेच सर्व सर्व खलनायिका ती चिटिंग करतीये असं म्हणायला लागल्या. तसेच समृद्धीची बाजू घेत सर्व नायिका तिने चिटिंग केलेली नाहीये असं म्हणताना दिसत आहेत. यामध्येच नायिका व्हर्सेस खलनायिका यांच्यामध्ये वाद झाल्याचं दिसतंय. परंतु पुढे रुपाली भोसले ही मुक्ताला म्हणते की तू नवीन आहेस का, असा प्रश्न विचारते. तसेच यावरती सिद्धार्थ जाधव हा चॅनलच्या माणसांना या मालिकेतील नायिका ही म्हणते की रिझल्ट त्यांच्या बाजूने लागणार असेल तर आम्ही आधी क्विट करू. यामुळे सिद्धार्थ जाधवचा होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम आता चर्चेचा विषय बनलेला आहे. परंतु काही प्रेक्षकां म्हणतायत की हे सर्व स्क्रिप्टेड आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.